नमस्कार मित्रांनो, आज तारीख झालेली आहे चौदा जानेवारी दोन हजार चोवीस. चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. या माझ्यासोबत. सातशे रुपयाला सात कॅरेट. जरा व्हेरायटी कोणती हो? व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी कोणती? व्हेरायटी निर्मल. चारशे ऐंशी रुपये कॅरेट. माल कमी का गेला एवढा? कमी का गेला? सुकलेला आहे म्हणून का? सातशे आठशे भाव होता ना, माझ्या माल असा आहे. कारल्याचं लेबल आहे तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले होते बाबा?
कॅरेट पंचवीस होते.
पंचवीस कॅरेट कारले आणले होते नाही का?
हा, लहान वणी खुर्द.
कोणतं गाव कोणतं आपलं? वनेकरून. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला कारल्याचा?
कारल्याचा भाव आज हाच होता, नाही तर सहाशे सातशे पर्यंत बाजार होतो.
आज जरा कमी झाले.
आज कमी झाला.
धन्यवाद बाबा.
चायना
चायना काकडी दोन हजार सहाशेला दहा कॅरेट. ही चायना काकडी आहे का? दादा किती कॅरेट आणले?
चार कॅरेट आणले ते.
बघा ना, लेबल आहे का?
हो, आहे ना. नऊशे रुपये गेले.
गिलके गेले नऊशे रुपयाला चार कॅरेट.
हम्म.
एवढं कमी?
नाही, आज मार्केटच खाली आलं या सगळ्याच याला.
मार्केट डाऊन झालं.
हम्म कारल्याला बी, गिलक्याला बी.
अजून काय आणलं तुम्ही?
कारले होते.
कारले काय भाव गेले?
तीनशे साठ रुपये.
तीनशे साठ. व्हेरायटी कोणती?
अं, प्रगतीचं कारलं आहे, वनिताचं गिलकं आहे.
प्रगतीचं. आणि वनिताचं गिलकं आहे. अजून
दोनशे तीस रुपये गेले.
हे दोनशे तीस गेलेलं आहे का? काही परवडतं का?
परवडतं म्हणावंच लागेल आता, काय भावच नाही तेव्हा काय आणावं लागेल शेतात सोडून जातो.
बरं बरं आहे. गाव कोणतं आपलं?
पिंपळणारे.
तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी. धन्यवाद दादा. मेघरा ना? पाचशे पंचवीस रुपये कॅरेट आहे.
किती? या सूर्याची चारच.
मित्रांनो चला तर आजचे संध्याकाळचे बाजारभाव जाणून घेऊयात.
कोणती व्हेरायटी?
काय मोरडेला का तुरडेला काय माहित, काय माहीत नाही भाऊ ते वरायटी.
काय काहीतरी नाव आहे ना.
हां,
दोन हजार शंभर रुपये क्विंटल. तुमचा काय भाव गेला? चौदाशे. चौदाशे रुपये क्विंटल.
काय तू व्हिडिओ काढतो काय?
हां,
ते काय करतो? शेअर
शेअर नाही, यूट्यूबला टाकायचा.
लाईक मिळतात.
हां, जास्तीत जास्त बाजारभाव कुठपर्यंत झाले?
नाही सांगता येणार मी एवढं चालू.
ठीक आहे. तुमचा एकवीसशे गेला ना?
हो
हा पण तुमचा आहे.
हो,
एकवीसशे रुपये क्विंटल गेलेला आहे यांचं. ठीक आहे, द्या ना. आहे का लेव? गर्दीच गर्दी. घेवड्याची आवक बघू शकता.
हा काय एकवीसशे पन्नास.
एकवीसशे पन्नास. अच्छा अच्छा, हे घ्या बाळू भाऊ, धन्यवाद. बाबा काय भाव गेला हो? चौदाशे. घेवड्याचे बाजारभाव हायेस्ट तीन हजार शंभर रुपये क्विंटल. व्हेरायटी कोणती दादा?
शिरंजटी.
शिरंजटी. वालपापडे सतराशे रुपये क्विंटल. बरं, हे काय भाव गेली बाबा?
साडे एकोणावीस.
साडे एकोणावीस, एकोणीसशे पन्नास रुपये क्विंटल. कुरमुरा ना? कुरमुरा वाल एक शेंग घेऊ द्या हो. कुरमुरा वाल गेलेला आहे हा, तेवीसशे साठ रुपये क्विंटल.
काय चॅनल आहे काय तुमचं?
हा, तुमचा का कमी गेला एवढा?
तुम्ही का आज? काय माहिती आता ते व्यापाऱ्यांनाच माहिती. तुम्ही का आज?
हां हां, ते नाहीत आले, ते नाही काय माहीत आले असतील.
आणि ते कुठे जात राहत? हा.
हा एक हजार गेला ना?
हा, ते पण आहे.
लेबल आहे. नेमकं याची प्रॉब्लेम काय?
फोटो येईल ना?
एक हजार रुपये येईल ना, येईल.
फोटो येईल ना उद्या आता? छापून द्या. आयुष्य.
हा, तुमचा समाधानी आहे दादा?
हा हा.
समाधानी आहात का? हे नाराज आहेत,
नाही का? हा,
ते नाराज आहेत तरी हसत आहेत बघा. का हो?
मग चालायचं दादा थोडा.
चालायचं. गाव कोणतं
करंजवन.
तुमचं?
बोरवंडी.
तालुका
दिंडोरी.
दिंडोरी. तुम्ही पण.
दिंडोरी.
ओ, तुमचा काय भाव गेला?
सतराशे.
कोणता वाल पापडी का कुरमुरा?
घेवडा घेवडा.
घेवडा आहे का?
तेवीसशे पंच्याहत्तर. हे कायचं लेबल आहे?
नाही, ते झालंय निला पहिले.
कशाचं? घेवड्याचं आहे का? येतो. मित्रांनो, बीटाची आवक पाहू शकता. आजचे बाजारभाव झालेले आहेत. कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे? सोळाशे दहा, नऊशे, नऊशे ते एकोणीसशे पर्यंत क्विंटल. ठीक. बीटाचे बाजारभाव
हा, नाही नाही, अमर.
सव्वीसशे रुपये. बघू लेबल. सव्वीसशे पाच. चायना कोथिंबीर सव्वीसशे रुपये शेकडा. काय भाव गेली हो? बघू लेबल. चार हजार दहा. कालच्यापेक्षा जरा कमी गेली आज. काल चौवेचाळीस गेली होती, सेम अशीच. चार हजार दहा रुपये शेकडा. म्हणजे सुपर गेली ती बरं, ती एकाची तीन हजार गेली होती. ही गावठी आहे ना? बघू लेबल दादा. सव्वीसशे रुपये शेकडा, सव्वीसशे तीस. अच्छा, हायेस्ट हायेस्ट बाजार हाच झाला का?
हा,
हायेस्ट वरचा भाव मग?
नाही नाही, हा इकडे पहिलं वाकला राहतो ना हायस्ट.
अच्छा, सव्वीसशे तीस रुपये शेकडा गावठी कोथिंबीर. बाराशे रुपये शेकडा जरा.
काल कालची काय रेंज होती?
काल आज चांगली गेली, काल याच्यापेक्षा कमी होती.
हा का?
हम्म.
युट्यूबवाले का काय?
हो हो.
हा का? तेच तर म्हटलं, तुमचं पाहतोय का आवाज ओळख, आवाजावरून ओळखलं मी.
चेहरा नाही पाहत का कधी?
हा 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 नाही, चेहरा नाही दिसत.
चेहरा पण राहतो ना कधी मग.
चेहरा मला दिसलाच नाही तुमचा.
नाही तसं. हम्म. बाराशे रुपये शेकडा.
हा.
हे सुपर माल आहे तरी आहे ना?
आणि मग माल सुपर म्हणजे एक नंबर मेथी.
ठीक आहे.